नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट सुरुवातीला तेजीत राहणार हे आपल्याला माहीतच होतं, पण ती तेजी टिकल्यामुळे शॉर्ट कव्हरिंग आली आणि मार्केट बाराशे पॉईंट चढलं, म्हणजे बावीस हजार तीनशेचा टप्पाही इंट्राडे मार्केटनी पार केला. आणि ज्यांना ज्यांना वाटत होतं की मार्केट वाढल्यानंतर पुन्हा पडेल, तसं झालं नाही, कारण फंडामेंटल्सच्या आधारावर आज मार्केट वाढलं होतं. जी डी पीचे आकडेही चांगले आले, जी एस टी कलेक्शनही चांगलं झालं आणि जी डी पीच्या आकड्यांमध्ये मुख्य म्हणजे कन्स्ट्रक्शन, एनर्जी, मॅन्युफॅक्चरिंग या सगळ्या क्षेत्राचे आकडे चांगले आले, म्हणजे जे इंडस्ट्रीसाठी आवश्यक आहे. त्यामुळं मार्केटनी पुढचा टप्पा गाठला. व्होडाफोन आयडियाने असं सांगितलं की काही बँकांनी आणि गुंतवणूकदारांनी फंडिंगसाठी त्यांना आश्वासन दिलं आहे, त्यामुळे व्होडाफोन आयडियाचा शेअर आज तेजीत होता. झॅगल प्रीपेड युरोप असिस्टन्स इंडियाबरोबर त्यांनी करार केला. आज सगळ्यांचे विक्रीचे आकडे आले. मी हे सगळे विक्रीचे आकडे माझ्या ब्लॉगमध्ये डिटेलमध्ये दिलेले आहेत, पण ट्रॅक्टर विक्रीचे आकडे आज काही चांगले आले नाहीत. टी व्ही एस मोटर्सचे आकडे मात्र खूप छान आले आणि मार्केट संपल्यानंतर हिरो मोटोचे आकडे आले, त्याच्यावर काय मार्केटमध्ये आज रिॲक्शन आली नाही, ती उद्याच्या मार्केटमध्ये येईल, त्यामुळे हिरो मोटोचे आकडे चांगले आले. एस एम एल इसुझू यांची सहा टक्के टोटल विक्री वाढली, पण पॅसेंजर विक्री मात्र कमी झाली. आणि कार्गो वॅगन जे पुरवतात, कार्गो व्हेकल, त्याची विक्री सव्वीस टक्के झाली.
टाटा मोटर्स टाटा मोटर्सची विक्री आठ पॉईंट चार टक्के झाली. पॅसेंजर व्हेकलची विक्री वाढली, डोमेस्टिकची वाढली. ई व्ही विक्री तीस टक्के झाली आणि सी व्हीची विक्री मात्र कमी झाली चार टक्क्यांनी. सरकारने मिग ट्वेंटी नाईन एअरक्राफ्ट इंजिनसाठी एच ए एलला ऑर्डर दिली आणि बी एल पी एल बरोबर सुद्धा करार केला. त्यांना ब्रह्मोससाठी एकोणीस हजार पाचशे अठरा कोटीची ऑर्डर दिली. अशोक लेलँडचे आकडे मात्र चांगले आले नाहीत. अशोक लेलँडची एकंदर विक्री सतरा हजार चारशे चौसष्ट युनिट झाली. घरेलू विक्री कमी झाली सहा टक्क्यांनी आणि मीडियम व्हेकल्स जे असतात त्यांची पण विक्री कमी झाली. निर्यात मात्र एक टक्क्यांनी वाढली. टी व्ही एस मोटर्सचे मी तुम्हाला सांगितले तसे आकडे सुंदर आले. तेहतीस टक्क्यांनी एकंदर विक्री वाढली. ई व्हीची विक्री सोळा टक्क्यांनी वाढली. टू व्हीलरची विक्री चौतीस टक्क्यांनी वाढली आणि मोटरसायकलची विक्रीसुद्धा वाढली. आयशर मोटर आयशर मोटर्सची विक्री वाढली, पण ट्रक, बस यांची विक्री कमी झाली. कोळशाचं उत्पादन जे आहे ते चौऱ्याहत्तर पॉईंट आठ मेट्रिक टन एवढं झालं, ते कोल इंडियाने सांगितलं आणि आठ पॉईंट सात टक्क्यांनी हे उत्पादन वाढलं आणि ऑफटेक बारा टक्क्यांनी वाढला, तो पासष्ट पॉईंट तीन मेट्रिक टन एवढा झाला. टॉरेंट पॉवरला या सगळ्या बातम्या आता मार्केट संपल्यानंतरच्या आहेत, त्याच्यावर आज मार्केटनी रिॲक्ट केलेलं नाही, त्यामुळे उद्याच्या मार्केटमध्ये त्याची रिॲक्शन येईल. टॉरेंट पॉवरला रेल्वेकडून दोन हजार सातशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट पंचवीस वर्षासाठी मिळालं आहे आणि रिन्युएबल पॉवर सप्लाय त्यांनी करायचा आहे शंभर मेगावॅटचा.
हिरो मोटोचे आकडे मार्केट संपल्यानंतर आले. हिरो मोटोची एकंदर विक्री तीन पॉईंट चौऱ्याण्णववरनं चार पॉईंट अडुसष्ट एवढी झाली. मोटरसायकलची विक्री तीन पॉईंट एकाहत्तरवरनं चार पॉईंट छत्तीस लाख युनिट. निर्यात बारा हजार एकशे त्रेचाळीस युनिटवरनं तेवीस हजार एकशे त्रेपन्न. घरेलू विक्री तीन पॉईंट ब्याऐंशी लाख युनिटवरनं चार पॉईंट पंचेचाळीस लाख युनिट आणि स्कूटर बावीस हजार सहाशे सहावरनं एकतीस हजार चारशे एक्क्याऐंशी. जी एस टी कलेक्शन जे झालं ते total G S T collection बारा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलं, ते एक पॉईंट अडुसष्ट लाख कोटी एवढं झालं किंवा एक पॉईंट अडुसष्ट लाख तीन एक लाख अडुसष्ट हजार तीनशे सदतीस कोटी एवढं जी एस टी कलेक्शन झालं. त्याच्यामध्ये एस जी एस टी हे एकोणचाळीस हजार सहाशे पंधरा कोटी एवढं झालं. सी जी एस टी म्हणजे सेंट्रल गुड्स सर्व्हिसेस टॅक्स हे एकतीस हजार सातशे पंच्याऐंशी कोटी झालं आणि I G S T चौऱ्याऐंशी हजार अठ्ठ्याण्णव कोटी झालं आणि सेस बारा हजार आठशे एकोणचाळीस कोटी एवढा सेस मिळाला. वेल्स्पन कॉर्पची सबसिडियरी जी I syntax advance हिला मध्य प्रदेशामध्ये चारशे कोटीची चारशे कोटी खर्च करून मॅन्युफॅक्चरिंग युनिट लावलं जाणार आहे. ते वेल्स्पन कॉर्पची सबसिडियरी लावणार आहे. आठ मार्चला द्वारिकेश शुगर बायबॅकवर विचार करणार आहे. आणि भारताचा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय वाढला, तो छप्पन्न पॉईंट नऊ एवढा झाला आहे. शॅफलर ही सव्वीस रुपये डिव्हिडंड देणार आहे. त्यांचं वर्ष डिसेंबर एंडिंग वर्ष असतं, त्यामुळं त्यांची ॲन्युअल जनरल मीटिंग नंतर एप्रिलमध्ये हा डिव्हिडंड दिला जाणार आहे. आणि सिम काय सनोफी ही जो एकशे सदुसष्ट रुपये डिव्हिडंड देणार आहे, त्या सनोफीची रेकॉर्ड डेट सात मार्च अशी जाहीर झाली आहे. ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी बघा. आणि कुठलीही गोष्ट तुम्हाला साईटची गरज नाही, तुम्ही गुगलला टाकू शकता. म्हणजे काल त्यांनी मला विचारलं की जी डी पी कुठे बघायचं, जी डी पी मिळण्याची साईट कुठली, गुगलला टाका ना जी डी पी डिक्लेअर, तारीख टाका, इसवी सन टाका, म्हणजे G D P declared on twenty nine February दोन हजार चोवीस असं जर तिथे टाकलं तर तुम्हाला मिळतं. त्याच्यासाठी साईट माहीत असण्याची गरज नाही. कुठलीही गोष्ट तुम्ही गुगलला टाकलीत, पण टाकताना तारीख टाकायची, कारण तिथे सगळ्या तारखेच्या दोन हजार एकवीस, दोन हजार सतरा, दोन हजार तेवीस सगळं असतं. आपल्याला रिसेंट जे डिक्लेअर झाले ते पाहिजेत असतं, त्यामुळे तुम्ही तसं टाकून सर्च केलं तर मिळू शकतं. तुम्ही जितके स्वावलंबी व्हाल तितके धोके कमी येतील आणि नुकसान कमी होईल आणि नफ्यामध्ये वाढ होईल. तेवढंच भांडवल, पण त्यातून तुम्हाला नफा जास्त मिळवता येईल आणि कोणावर अवलंबून राहायची गरज लागणार नाही किंवा लागू नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी प्रत्येक गोष्ट सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. तुम्हाला आवडो किंवा नाही आवडो हा तुमचा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला करायचं असलं तर तुम्ही करू शकता. नमस्ते.